मित्रांनो, रोज एक नवीन विषयसाठी हा विषय पाठवला आहे जुना बुधगाव रस्त्यावरील माझ्या रोज एक नवीन विषय चॅनलचे दर्शक युनुस मुल्ला साहेब यांनी. तर मित्रांनो, मी म्हणतो, ज्यांना आंघोळ करायची आहे त्यांनी या जुना बुधगाव रस्त्यावरती हा जो महानगरपालिकेच्या आशीर्वादानं लिकेज असणारा व्हॉल आहे ना, या ठिकाणी यायचं. आंघोळ मस्तपैकी होते. बाजूनं शाळेला जाणारी मुलं त्याचा आनंद घेतात. येण्या जाणाऱ्यांच्या अंगावर पाणी मस्तपैकी उडतं. मग महानगरपालिका कधी तर जागी होते आणि त्याच्यामध्ये येऊन एखादं पोतं वगैरे टाकतात. पण गेली वर्ष 2 वर्ष झालं याला रिपेरी काही करण्याच्या भानगडीत पडत नाही आहेत. तर मी वॉटरवर्क्सच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो, हे पाणी वाया जात आहे, तुम्ही पाणी सेव्ह करा असं म्हणता का तुम्ही घालवता हेच बघा आणि ताबडतोब एवढं लिकेज काढून घ्या. या ठिकाणी होणारा त्रास लोकांचा थांबवा, अन्यथा तुम्ही आणि मी मिळून तरी आंघोळीला जाऊया असं मी तुम्हाला म्हणतो किंवा मीच तुम्हाला घेऊन जातो. टॉवेल वगैरे मी घेऊन येतो, आंघोळीला फक्त तुम्ही माझ्याबरोबर या. कारण काय, हे कधी थांबणार साहेब? कारण गेली 2 वर्ष हा प्रसंग आहे, याचा विचार करावा एवढीच विनंती.